त्यांच्या घरी कधी कधी इतक्या छान त्यांनी बाग केलेल्या असतात, पण त्या आपल्याला तेवढ्या बघता नाही येत किंवा त्यांचा आनंद नाही घेता येत. तर ह्यासाठी आम्ही अशा बागांना भेट देणार आहोत आणि त्या त्या जाणून घेणार आहोत प्लांट पॅरेंट्स जे आजकाल म्हणतात त्यांच्याकडून की त्यांनी त्यांची बाग ही कशी डेव्हलप केली आहे. मला भेटायला गेल्यावर कुणा किंवा असं जाताना पण काही काही बाग अशा पाहतो की ज्या इतक्या सुंदर असतात आणि आपल्याला असं मनात येतं की इतक्या भारी बाग ह्या कशा ठेवत असतील किंवा अरे यार मला अशी बाग जमेल का करायला. तर अशाच तुमच्या काही प्रश्नांचे उत्तर शोधण्यासाठी आपण गार्डन गप्पांमधून सुंदर सुंदर बागा तुमच्या भेटीला आणणार आहोत. सभी को मेरा नमस्कार. कभी कभी किसी के घर की बगिया देख के आपका दिल भी कभी गार्डन गार्डन हुआ है क्या? मैं मेरा तो बहुत होता है और फिर मन में ये ख्याल आते हैं कि ये लोग ये इतनी अच्छी बाग इनकी कैसे रख पाते हैं, या मैं ये कर पाऊंगी कि नहीं. तो आपके इन्हीं सवालों के लिए हम गार्डन गप्पा में ऐसी बहुत खूबसूरत से गार्डन आप तो रोजेस देखने के लिए तब लोग आते थे.
हाँ, बहुत लोग आते हैं, बहुत लोग आते हैं.
आणि तुम्ही या बागकामांकडे कशा वळलात?
अ, लहानपणापासून मला माझ्या वडिलांना खूपच आवड होती बागेची आणि त्याच्यामुळे हा गुण माझ्यामध्ये पण आलेला आहे आणि माझ्या भावांमध्ये पण आलेला आहे.
अच्छा. अच्छा. म्हणजे तुमचा हे अनुवांशिक आहे असं म्हणायला निसर्गावर.
आमचं- हो, हो. हा, निसर्गच आहे तो. आणि उन्हाळ्यात मात्र सकाळी पाणी अ, सकाळी पाणी न देता
उनकी इस मेहनत के नाम, उनके इस परिश्रम जो कड़े करते हैं उसके लिए हमारा सलाम. तो चलिए आज जानते हैं कि कौन सा गार्डन मैं आपके लिए लाई हूँ. से भले दो तो अकेले अकेले क्या काम करना ना. तो आज मेरे साथ ये गार्डन का इंटरव्यू कंडक्ट करने वाली है मेरी एक बहुत ही प्यारी सी दोस्त Supriya Khandelwal. Welcome Supriya.
Thank you Pallavi.
In Garden Gappa, we bring to you the spectacular gardens of Akola and we talk to the plant parents about how they are able to create such a miracle in hot and dry climates of Akola. So
And uh, if you stick, stick to a schedule, you may miss, uh, you know, the plant itself.
रखना. और स्पेशली हमने ये जो गार्डन बनवाया है ये अपने खुद के लिए. धीरे धीरे सबको पानी मिलता रहता है, लेकिन यहाँ पानी की प्रॉब्लम है ही. ओके. तो इसीलिए बहुत ज़्यादा इसको
Missus West India to twenty eighteen.
आणि आज आपण आलेलो आहोत त्यांच्या घरी वसंत गुलाबमध्ये.
वाढ होऊच शकत नाही. त्यामुळे अगदी आम्ही काटेकोरपणे फक्त बाभळी आयडेंटिफाय करून तेवढी काढून टाकणे. प्रमाणात पक्षी येतात. सकाळी मी जेव्हा
हे पाहावं लागतं. म्हणजे त्याच्या सगळ्या वेळ हे करून पाहिलं, त्याला वर शिनाचं हे करून पाहिलं, ॲलोवेरामध्ये लावून पाहिलं, आलू
वगैरह बनाना, इंडोर आउटडोर प्लांट को नॉलेज देना और मेरा अपना बिजनेस है नया.
नमस्कार मंडळी, कसे आहात? गार्डन गप्पाच्या एपिसोडमध्ये मी पल्लवी दिवेकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. अशा प्लास्टिकच्याच बॉटल्समधून छान छोट्या छोट्या कुंड्या तयार केलेल्या आहेत.
कारण की त्याने फ्री ड्रेनिंग होते सॉइल आणि त्याच्यामुळे मग पाणी धरून ठेवण्याची क्षमता जेवढी पाहिजे तेवढी.
फक्त सेंद्रिय पद्धतीने फळं आणि अन्न जे आपण खातो ते विष न जाता जर आखाडी जमिनीत आंबा लावलेला आहे, जे मुरमाटी खड
च्या वेळेला ज्या वापरतो त्या आपण घासून त्यातनं सीड्स पासून आपण कोविडमध्ये फारच अनसर्टनिटी होती, सगळीकडे फारच वाईट ऐकायला यायचं.
बघून बघून मला आवड याची निर्माण झालेली आहे आणि माझे बरेचसे मित्राकडे जेव्हा मी त्यांच्या घरी जायचो, परंतु यांच्यामध्ये पाणी, माती, ऊनचं तालमेल बिघडलं.
आपको खूबसूरत बनाने के लिए क्या क्या किया है?
वो कहीं डॉट्स जैसा रहता है ना,
हाँ, तो वो दिखा है ना, वो समझ जाना हाँ.
कितना अच्छा लगेगा. बराबर.
तो फ्लावरिंग प्लांट्स भी, नॉन फ्लावरिंग भी है, सारे हैं.
हाँ, उनको देखना अपने आप में एक अच्छा अनुभव रहता है.
हाँ, थोड़ा फ्रेशनेस एक.
अच्छा.
और लोटस
हर मौसम में आते नहीं
नहीं है. गार्डन इतना खूबसूरत बनाते हैं, तो चलिए इसी सोच के साथ आज का गार्डन गप्पा का एपिसोड स्टार्ट करते हैं.
वो फ्लावरिंग प्लांट्स हैं, कुछ कुछ फर्न के एक दो वैरायटी.
तर चला पाहूया कसं आहे गार्डन.
ते जे फुलं वगैरे असतात ना, त्याच्यावर बुरशी लागते, तर त्याच्यासाठी हिंगा.
पाहूया आपण कोणाकडे आलेलो आहे आणि कोण आजचे वृक्ष शुभचिंतक आहे. प्लांट पेरेंटचा मी केलेला अनुवाद समजा. तर चला पाहूया. तर आम्ही आज
किंवा काही कॅक्टसचे आहेत, असे सर्व प्रकार याच्यात मेंटेन करण्याचा प्रयत्न केले.
असतं तर बरेचदा ह्या उन्हामुळे काय होतं की आपण एवढी
इंटरव्यू को कंडक्ट करने वाली है. इसने पहल की है गार्डन गप्पा में आने की. मिली है स्वप्ना देशमुख इनसे.
हेलो.
तो स्वप्ना, कैसा लग रहा है आपको?
है, मोगरा है, पारिजात है, तो ये तो सब प्लांट्स आ गए. बाकी मनी प्लांट्स है, हिबिस्कस है.
तो अंकल जी, मुझे ये बताइए कि आपको ये गार्डनिंग का शौक कब से है?
गार्डनिंग का शौक मुझे दस बारह साल से है, पर कभी भी मैंने
फिर वो पौधा बचता नहीं, तो क्या उसके लिए कुछ आप करते हैं, कोई से कोई पेस्टिसाइड्स वगैरह
लेते हैं? तो मुझे
ये शॉर्ट ऑफ पैशन है आपका इसको हॉबी नहीं बोल सकते
जी, नहीं, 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 कि तो प्लांट्स ही ज्यादा प्रेफर करती हूँ. यहाँ पे देखेंगे आप, maximum are outdoor plants only.
Of the best department is of the college आणि त्यांनी जे काही डिपार्टमेंटमध्ये काही गोष्टी प्रिझर्व केलेल्या आहेत त्या अनएक्सेप्शनल आहेत.
की आपलं कांद्याचे वेस्ट जे टर्फल राहतात.
आम्ही जे सरबत करतो.
एक मिनिट.
हो, लिंबू केळीसाठी.
आणि शिवाय इकडे आधीचा इकडला जो स्लोप आहे पाण्याचा, तो त्या बनावाच्या झाडाकडे जातो.
वा वा, म्हणजे ताईंना ग्रीन थंब आहे की काही लोकांना असं असतं खूप काही करावं नाही लागत बरं, त्यांनी झाड आणून लावलं तरी जगतं त्यांच्याकडचे.
अशी काळजी घेतात ते.
तसं पेस्टिसाइड तर मी टाकत नाहीये जनरली, घरातलेच मी.
बस पाव चमचा, बस, म्हणजे जास्त.
पाव चमचा परत
हो, ह्यासाठी काही विशेष काळजी घ्यावी लागते?
हा, काळजी एवढीच की मी अगदी बारा वाजता पण रात्री एक चक्कर मारते. कोणी आपण फक्त झाडं लावायला पाहिजे, मग माती आपण काळी मातीतही झाडं जर निगा राखली. झाडं आजकाल वाढतच नाही, अशोका फक्त वाढत होतं, आता इथे आम्ही ते अशोका लावलेच नाहीत.
अच्छा.
तर अशोक
दुसरं पेस्टिसाइड जर मी काही वापरायचं असलं तर मी काय करते की तुम्ही काय करायचं, सूर्य अस्ताच्या आधी टाकायचं आणि सूर्योदयानंतर टाकायचं हिवाळ्यामध्ये पाणी. उन्हाळ्यामध्ये सूर्य पूर्णपणे मावचं
अतिशय सुंदर फुललेलं असं गार्डन दिसतं.
डिझायनर अपॉइंट नाही केलेला, स्पेशल त्याच्यावर असा खर्च नाही केलेला की बाई
घ्या. खूप खेळकर झाड आहेत असं म्हणूया आपण. <laughs> तर मला सांगा का
खूप छान.
कधी देता? दोन वेळा. कधी कधी
द्याल की त्यांनी हे गार्डन असं करायचं तर काय खबरदारी किंवा काय केलं पाहिजे?
गार्डन दोन हजार सहा म्हणजे दोन हजार पासून आम्ही सुरू केलं.
पक्षी आहे का तर गायडन्सही उपलब्ध आहे.
हो,
तर नक्की डॉक्युमेंटेशन करा, कारण
हिवाळ्यात सुद्धा तेवढं ऊन नसतं आणि ऊन असलं ना त्यावेळेस
हा पुढच्या पिढीसाठी आपण
पुढच्या आणि कसं आहे की झाड ही अशी वस्तू आहे माझ्या मनानी तरी की आपण मेल्यावर सुद्धा ते जिवंत राहतं.
बरोबर.
म्हणजे
आणि त्यां म्हणजे आम्हाला डेव्हलप केली, कधीही त्यांनी असं माळी लावलेला नाही, पर्याय नाही दुसरा, तर त्याच्यामुळे बऱ्यापैकी माझ्या इथले झाडं चांगले राहतात. पण
कारण गृहिणी होणं म्हणजे चोवीस तास तुम्हाला कामावर राहावं लागतं सगळ्यांसारखं.
किंवा फ्रीजचं थंड पाण्याने जरी स्प्रे केला तरीही त्याचं कमी होतो.
मध्ये परलाईट पण ऍड करतो, या सर्वांचं किंवा काही त्याच्यात सँड पण ऍड करतो, याचं सगळ्यांचं मिक्सचर ऍड करून करतो, त्याला स्प्रेइंग करतो.
बरं, आणि ह्या झाडांवर कोणते प्लांट प्रॉब्लेम असे नेहमीच बघायला मिळाले असे काही आहे का? मैं बहुत सी बातें इनसे करेंगे, जानेंगे कि ये प्यारा सा गार्डन
पड़ता है, अगर ज्यादा पानी गया तो फिर और स्पॉइल हो जाता है.
स्पॉइल हो जाते हैं.
चाय पत्ती, इवन कोई टी बैग्स यूज करते हैं.
मागे जे आहे.
आणि आंबा माझं वैशिष्ट्य असं की
फॉरेस्टमध्ये फिरायचा आनंद वेगळाच होता आणि तिथून काही आंब्याचे झाड आपण आपल्या घरी आंबे आणल्यानंतर त्याच्या कोळी व्यवस्थित धुवून, स्वच्छ धुवून
करू शकता. तर ही खूप छान अशी शेती, इथे शेतीच म्हणू, कारण मी का म्हणते शेती हे सांगेन तुम्हाला. नुसतेच फुल
बगीचासाठी
पर्यंत येतो, मग एक दीड नंतर पूर्ण सावली असते माझ्या गार्डनला, त्याच्या त्याला काहीच करत नाही, त्याला माळ्याला उखरी पण.
फाटक उघडल्याबरोबर आधी सगळ्या झाडांकडे एक दृष्टिक्षेप असतो आणि एखाद्या झाडाला वाटलं की हे झाड जरा थोडं वाढत नाही, मग त्याला आठ दिवसांनी पण देतो.
आज गार्डन गप्पाला लाभलेले आहेत, हे आपलं सौभाग्य आहे. आणि जर तुम्हाला तर काका
जरबेरा जे आहेत, हा, ते जरबेरा पूर्वी इथे होते फायकसच्या खाली.
हा हा आत- मगाशी आम्ही पाहिलं ते, हा. अच्छा.
पण त्याला फ्लावरिंग खूप कमी होतं कारण सनलाईट भेटत नव्हतं.
भेटत.
मग ते सर्व जरबेरा उचलून तिकडे लावले.
अच्छा.
आणि इथे पूर्ण हे पोर्शन जे आहे ते पूर्ण ग्रीन झालं, ते इथे इक्लिफा लावले.
आणि अ, और दिन समर में दिन में कितने बार पानी देते हैं? एक बार, दो बार या
ऑल्टरनेट ऑल्टरनेट है.
समर में?
हाँ, समर में आज ये एरिया में दिया तो कल उस एरिया में देंगे.
अच्छा, अच्छा.
त्याच्यावर.
आणि त्याचबरोबर पाणी सुद्धा त्याला कमी लागतं, म्हणून आम्ही याला ड्रिप सिस्टीम वापरलेली आहे.
बारा प्रकार असल्यामुळे तुम्हाला बारा प्रकारचे व्हिटॅमिन्स त्यात भेटू शकतात.
Correct.
आणि आहे दोन वेळा त्याला मोहोर येतो.
फिर से एक बार मैं आपके सब आप सबके साथ हाजिर हूँ ये एपिसोड करने के लिए and I am really excited की आज का
कोणते झाडं तुम्ही जास्त?
तर मला जास्त फुलझाडांची जास्त आवड आहे.
हो, दिसतंच.
त्याच्यामुळे फुलझाडं भरपूर आहेत.
नाही येत.
कलकत्ता पानाची वेल आहे.
हाँ.
आपने उसको तो फिर कीटनाशक का
नहीं, ये रोल अभी तो नहीं लगा.
अच्छा.
राइट now. कुछ कुछ प्लांट्स पे कीड़े लग जाते हैं.
हाँ,
वेरी स्मॉल ब्लैक, जैसे तुलसी पे ब्लैक छोटे.
अलावा क्या करते हैं?
मैं ऐसे सोशल और निम्बोड़ी का खत.
अच्छा.
दो ही खत यूज करती हूँ, एनी वे कोई दूसरा नहीं लेती हूँ मैं कोई.
प्राचार्य म्हणून मी काम केलं. त्यानंतर स्वेच्छा निवृत्त झालो आणि मग त्या काढता येतील, पण तथापि त्याच्यासाठी एक उपाय आहे काही जण.
ते करायला मला जास्त आवडतं.
अच्छा.
आणि गार्डन हे पण हा, ते पण खूप छान.
हो, spider. जर आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण आलेलो आहोत वनिताताई देशमुख यांच्या या सुंदरशा बागेमध्ये.
की तुम्ही अ, काही विशिष्ट प्रकारची माती वापरली आहे का?
लावणं वगैरे आणि मग त्याच्यामध्ये मग आनंद मिळायला लागला.
हो,
आणि काय असं होतं गार्डनिंग करताना.
तर कोणतं झाड लावायला अगदी सोपं आहे आणि कोणतं झाड लावायला अगदी कठीण की ते लाग
दोनों साइड है हमारे.
हाँ, लॉन.
हाँ, दो.
ये एक लुक बहुत अच्छा देता है, मैं आपको दिखाऊंगी.
है और उसमें गोबर मिक्स करते हैं और थोड़ी सी रेती मिक्स.
इंटरव्ह्यू खूप कंडक्ट करते. भेटा माधवीताई पाटील यांना. माधवी, पुन्हा स्वागत आहे तुझं गार्डन आणि माझ्या बरोबर हा इंटरव्ह्यू को कंडक्ट करते.
त्यातून म्हणजे एक दोन वेळा, दोन तीन दिवसांनी पुन्हा एक दोन महिने झाले.
बर, सहा महिन्यापासून इथे आहे.
सहा महिने.
इसको अगर आप कुछ संदेश देना चाहते हैं तो क्या होगा कि क्या उन्होंने करना और क्या नहीं करना?
ऍक्च्युली मी
पहिलेपासून गार्डनची.
अच्छा. अच्छा.
पहिल्याच आमचं घर होतं ते छोटं होतं फ्लॅट, तरी पण मी अं, जसं गव्हर्नमेंट
ना मुंग्यांचा पावडर वगैरे ते पण हा, ते टाकतो आम्ही.
लिंडेन पावडर. माझ्याकडे बरेच आलेली आहे, ती काढायची राहिलेली आहे.
अच्छा, मग आता आली असेल ना? चला. म्हणजे आपल्याला लोणचं मिळेल बरं मंडळी लवकर.
हो, नक्की नक्की. आणि त्यांना पूर्ण ऊन खाऊ देते है ना, असा प्रकार म्हणजे अगदी हंड्रेड पर्सेंट तू तुझ्या झाडांची केअर
काळजी घेते अगदी मुलांसारखीच त्याची.
हाँ बिल्कुल, ज्यादातर मेडिसिनल प्लांट्स जैसे संभार हो गया, दुर्वा हो गया, अपने घर के प्लांट. हाँ, डेली.
नमस्कार मंडळी, आता तुम्हाला माहीत झालंच आहे की गार्डन गप्पामध्ये आम्ही तुमच्याकडे वेगवेगळे बाग भेटीसाठी आणतो आणि जाणून घेतो त्या त्या प्लांट पॅरेंट्सकडून की त्यांनी ही त्यांची बाग कशी जतन केली आहे, कशी जपली आहे. आमच्याकडून त्यांच्या कष्टांसाठी सलाम करण्याचा किंवा वाव यार सही म्हणण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. नक्की सांगा तुम्हाला कसा वाटतोय. चला Garden Gappa पाहू.